सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल, नाहीतर तुम्हाला मनुष्यवधाचा गुन्हा तुमच्यावर दाखल करतो आम्ही. ही दुसरी केस आहे.
मग पहिली झालेले पडलेले पहिली त्याची रक्कम त्यांनी दिली नाही. त्यांच्यात तर रक्कम काढा येतो ना मी मध्ये म्हाडामध्ये.
या गाडी नीट करायला तुम्ही येता घाटामध्ये.
तुम्ही थांबा जरा, त्याला येऊ द्या.
अधिकारी येऊ द्या.
तुम्ही थांबा जरा, हातच लावू नका. ऐका.
जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
रामदास पठार बसचा पुन्हा अपघात, 32 प्रवासी करत होते प्रवास. वारंवार अपघात घडल्याने स्थानिक ग्रामस्थ आक्रमक, महाड आगारातील अधिकाऱ्यांना धरले धारेवर. अपघात घडून एसटी महामंडळाचे कर्मचारी 2 तास लेट झाल्याने ग्रामस्थांनी कर्मचाऱ्यांचे टाळ्या वाजवून केले स्वागत. महाड डेपो आमच्या जीवाशी खेळत असल्याचा ग्रामस्थांचा गंभीर आरोप. अचानक स्टेअरिंग लॉक झाल्याने अपघात, बस ड्रायव्हरची प्रतिक्रिया. जखमींची भेट घेण्यासाठी विकास गोगावले यांची हजेरी. गोगावले कुटुंब तुमच्या पाठीशी खंबीर असल्याची दिली ग्वाही. शेतकरी कामगार सेनेचे विधानसभा अध्यक्ष अनिल मालुसरे यांनी अधिकाऱ्यांना फोन लावत धरले धारेवर. महाड एसटी डेपोच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. अनिल मालुसरे प्रचंड आक्रमक. पुन्हा अपघात झाला तर महाड डेपोत आंदोलन करणार, छावा संघटनेचा आक्रमक पवित्रा. घटनास्थळावर पोलिसांची धाव, वेळेत पोहोचून प्रवाशांना केले सहकार्य. महाड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील रामदास पठार महाड बसचा गेल्या 2 महिन्यात वारंवार अपघात होत आहेत. ही बस रामदास पठार गावातून महाडच्या दिशेने प्रवास करत होती. या बसचा वारंवार अपघात होत असल्यामुळे नागरिक प्रचंड भीतीच्या वातावरणात असल्याचे पाहायला मिळाले. वरंध माझेरी घाट हा अवघड घाट वळणाचा असल्यामुळे रामदास पठार बस ही नवीन असावी अशी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. वारंवार असे अपघात घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनावर प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. या बसमध्ये 32 प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे, तर सर्व प्रवासी सुखरूप आहेत. पाहुयात काय बोलतात ग्रामस्थ.
सदर रामदास पठार ते महाड हा प्रवास करत असताना माझेरीच्या इथे स्टॉपवर पॅसेंजर घेतले व गाडी फर्स्टमध्ये असताना अचानक स्टेअरिंग लॉक झाल्यामुळे मी लेफ्ट साईडला ती वाढल्या गेली आणि ती गाडी मोरीच्या इथे अडकली.
यापूर्वी या बसचा अपघात झाला होता अशी माहिती मिळते.
ते साहेब काही मला कल्पना नाही, कारण का जो आम्हाला गाडी देतो तो कंडिशनला असल्यामुळे गाडी ती देऊ शकत नाही. आता ती कंडिशनला असल्यामुळे आम्ही ती गाडी स्वीकारली. नंतर बरेच जण सांगते त्या गाडीचं ब्रेक ह्याचा स्टेअरिंग लॉकचा हे होता, रिमार्क आहेत, ते आता ते अधिकारी बघतील.
टोटल माझ्या गाडीत 31 प्रवासी होते.
आमचं असं शासनाला एक म्हणणं आहे आणि ST महामंडळाला एक सांगणं आहे की ज्या गाड्या आहेत ह्याच्यापूर्वी 1983 ना 1983चा एक मोठी दुर्घटना झाली होती. त्याच्यानंतर आतामध्ये एक 2 महिन्यापूर्वी वरण घाटात एक दुर्घटना झाली आणि आता ही दुसरी घटना, आता ह्या 3 महिन्यात ही दुसरी दुर्घटना आणि हीच गाडी वेळोवेळा ठिकठिकाणी बंद पडते. त्या गाडीला रिमार्क असताना, स्टेअरिंग लॉकचे रिमार्क असताना सुद्धा त्या मंडळींनी ही गाडी आमच्याकडे पाठवली. म्हणजे हे ST प्रशासन आहे, हे आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करते. ह्या जाणारे आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक असतील, शाळेतली मुलं असतील, अन्य नागरिक असतील, सगळे नागरिक आम्हाला इतर प्रवाशाची इकडे काही सोय नाही, STवरच आम्ही सगळे अवलंबून असतो. म्हणून साठी आम्हाला सांगायचं आहे की ह्या ST महामंडळाचा आम्ही निषेध करतो.
आता अपघात झालेला आहे या ठिकाणी कोणते कोणते प्रशासन आपल्या मदतीसाठी या ठिकाणी आलेले?
आता आमच्याकडे प्रशासन कुठलं झालं, ST महामंडळ तर अजून आलेच नाही, फक्त डिपार्टमेंटची पोलीस डिपार्टमेंटचे आलेत तेवढेच. आणि आमचे पोलीस पाटील दोन्ही, वरणचे पोलीस पाटील, माझे आमचे पोलीस पाटील, हे पोलीस पाटील इथं आलेले आहेत.
31 प्रवासी सकाळी महाड रामदास पठार STला प्रवास करत होते. शाळेतली मुलं, वरण बिरवाडीला जाणारे आमचे सगळे वयोवृद्ध ग्रामस्थ असतात की जे आपली उपजीविका आपले काम करण्यासाठी बिरवाडीला जात असतात. आणि सकाळी 9:30च्या सुमारास या रामदास पठार STचा हा जवळजवळ तिसरा चौथा प्रकार आहे. 6 महिन्यापूर्वी सुद्धा ह्याच ST ह्या STचा घाटामध्ये खाली अपघात घडला, महाभयंकर अपघात घडला. आमचं नशीब चांगलं होतं ग्रामस्थांचं म्हणून त्यावेळी सुद्धा आम्ही बचावलो आणि आजही आमचंच नशीब चांगलं आहे म्हणून आम्ही वाचलेलो आहोत. पण ST महामंडळाचा हा जो गलथान कारभार आहे हा आम्हाला वेळोवेळी निदर्शनास येतोय. आज सुद्धा 35-40 फूट दरीचा असणारा हा वरंधा घाटाचं घाट क्षेत्र आहे आणि अशा घाट क्षेत्रामध्ये गॅस्केटच्या गाड्या जे स्टेअरिंग लॉक होत आहेत, कंडिशनच्या गाड्या नाहीत आणि अशा अनकंडिशनेबल गाड्या ज्या दुरुस्तीच्या पण योग्यतेच्या नाहीत अशा गाड्या तुम्ही या वरण घाटाला घाट क्षेत्राला पाठवताय. आणि आमच्या ह्या सर्व ग्रामस्थांच्या आज 4 गाव रामदास पठार, माझेरी, पारमाची, पारमाचीवाडी नाही म्हटलं तरी बहुसंख्येने या वरण विभागाला असणार हा घाट क्षेत्रातली गाव आहे ती. या 5 गावांच्या ग्रामस्थांच्या जीवाशी खेळणं हे ST महामंडळाचं चाललेलं आहे आणि म्हणून आम्हाला अतिशय या ठिकाणी संतापजनक वक्तव्य आज करावं लागते. निषेध करतोय आम्ही ST महामंडळाचा, कारण आम्ही ते जीवाशी खेळ खेळतोय. आज आमचे नातेवाईक असतील, शाळेतली मुलं असतील, ST मध्ये जाताना जर हा भयंकर प्रकार घडला आणि त्यांची जर जीवाची जीवित हानी झाली तर आम्हाला कुठल्याही बाजून ती भरून न येण्यासारखी आहे. मग हे नेमकं काय चाललेलं आहे ST महामंडळाचं, प्रशासनाचं काय चाललेलं आहे? म्हणून आम्ही आज या ठिकाणी नक्कीच सांगू इच्छितो, ह्या पुढे किंवा आता सुद्धा डिपार्टमेंटचा 1.5-2 तास व्हायला आले, ST महामंडळाची एकही व्यक्ती झालेल्या प्रकाराची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आलेली नाही. महाडमधली आमचे ग्रामस्थ या ठिकाणी घाट क्षेत्रामध्ये पोहोचले, पण कंट्रोलचा एसटी महामंडळाचा एकही अधिकारी या ठिकाणी पोहोचू शकत नाही. त्या एसटी मध्ये असणाऱ्या प्रवाशांची दखल घेत नाही, त्यांच्या डिपार्टमेंटच्या असणाऱ्या चालक वाहकाची दखल घेत नाही. म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे? म्हणून आम्ही ग्रामस्थ निश्चितपणाने सांगतो, आमच्या जीवाशी खेळ आम्ही हा चालू देणार नाही अजिबात. जर तुमच्या गाड्या व्यवस्थित नसतील तर आम्ही सगळे ग्रामस्थ सांगू इच्छितो, आम्हाला गाड्या नकोत, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या प्रायव्हेट गाड्यांनी जाऊ.
आमच्या ह्या घाटामध्ये वारंवार जे हे अपघात होत आहेत ह्याच्यावरती प्रशासनाचा बिलकुल लक्ष नाही. मध्ये पण एकदा घाटामध्ये एक बस कोसळलेली होती. म्हणजे शासन कुठेतरी इथं निष्काळजीपणाने वागत आहे. त्यामुळे आम्ही छावा मराठा संघटनेच्या वतीने मी रायगड जिल्हा प्रमुख म्हणून एसटी महामंडळाला इथं इशारा देतो, दुसऱ्या टायमाला जर का कोणत्या एसटीचा ह्या आमच्या वरण घाटामध्ये जर का असा अपघात झाला तर आम्ही महाड डेपोमध्ये आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही, असा मी छावाच्या वतीने इथे एक इशारा देतो.
संपूर्ण संपूर्ण परिचय.
आरिफ मोहम्मद सले डावरे, AWS हंगामी म्हाडागर.
हंगामी म्हणजे हंगामी हंगामी बरोबर आहे त्यांचं.
नाही, पण हे जे बस तुम्ही सोडता
थांबा थांबा थांबा. बघा, गाडीचं स्टेअरिंग लॉक झालेलं आहे. गाडी तिथून त्या ड्रायव्हरने ब्रेक मारलाय, ती गाडी इथपर्यंत आले. नशीब आमचं की त्या साईडला गाडी गेली, इकडे जर गाडी गेली असती तर अख्खा अख्खा प्रवासी खलास झाले असते आणि तुमचे हे दोन्ही पण दिसले नसते, ते कर्मचारी पण दिसले नसते.
35 फूट खोल दरी आहे.
तुम्ही काय करताय? तुमचं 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 प्रशासन करताय काय? तुमचं बाकीच्या डेपो मॅनेजर कुठे आहेत? कुठे आहे? घडा गेला तो
काय हा तिसरा चौथा प्रकार आहे घाट सेक्शनचा तुमच्या अशा.
कुठे गेला? आज मला सांगा, 2.5 तास झाले, 2.5 तास झाले आम्ही फोन करतोय तुम्हाला. 2.5 तास जर तुम्ही इथं वेळेत हजर राहू शकत नाही तर प्रशासन तुमचं करताय काय?
आम्हाला किती किती वाजता मला 9:30ला समजलं.
मग 9:30 वाजले किती आता?
मग 9:30 ते आता वाजले किती बघा ना.
वाजले किती?
सामान बिमान टाकून यायला पाहिजे साहेब.
अहो, सामान कशाला लागतं?
नाही, विषय तो नाही हो, दखल पहिली पहिली
थांबा थांबा थांबा. तुम्ही कुठे येतो तो बाजीराव आहे का?
मग हाटे साहेब ते येतेच पाठी म्हणून आम्ही त्याच्यासाठी पहिले आलो.
नाही नाही, त्याला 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 हरतुरे आणू का आम्ही?
मग पहिलं पण उशीर झाला ना तुम्हाला,
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
नाही ना, पण आम्ही
दखलच झाली पाहिजे ताबडतोब.
हो, एक
म्हणजे कसे सामान.
रामदास पठार. मग पहिली झालेले पडलेले पहिली त्याची रक्कम त्याने दिली नाहीत. त्यांच्यात तर रक्कम काढा येतो ना मी मध्ये म्हाडामध्ये तुमची रक्कम. आणि आता पण पडला लागले, हाताला लागले, मग कमराला लागले. तुम्ही आता रक्कम जर नाही दिली ना तर तुमची बरोबर करतो मी.
प्रशासनाला तुम्ही काय संदेश द्याल की वारंवार तुमचा अपघात होतोय?
गाड्या एकशे दिवस पाठवा गाड्या बरोबर तर नाही. आता गाडी पण जर आता गाडी उलटली ना मग तुमचा डेपो बघू कसा कसला आहे तुमचा तो.
गावाचं नाव सांगू आहे.
माझं नाव बाबू लक्ष्मण सकपाळ. रामदास पठार महाड एसटीमध्ये मी फार्मासी बौद्धवाडी या स्टॉपला बसलो आणि तिथून पुढे 1 किलोमीटरच्या आतमध्येच या एसटीला अपघात घडला. ही एसटी तशी स्लो होती, परंतु ड्रायव्हरचं म्हणणं आहे की स्टेअरिंग लॉक झाल्यामुळे फिरली नाही स्टेअरिंग आणि ती गाडी एका मोरीवर खाली गेली आणि त्यामुळे एसटीमध्ये 31 प्रवासी होते आणि त्या प्रवाशांना मुकामार लागला, काही ना काही वाचले. ह्यापूर्वीसुद्धा ह्याच रामदास पठार एसटीला दुपारच्या 2च्या वरण घाटामध्येच ॲक्सिडेंट झाला होता. मेमध्ये बऱ्याच लोकांना लागलं होतं, बऱ्याच लोकांचा ॲक्सिडेंटमध्ये बरेच अपघात झाला होता. तरी पण एसटी महामंडळ तीच तीच गाडी पुन्हा पुन्हा ह्या घाटामध्ये पाठवते आणि मात्र लक्ष देत नाही. ह्या गाड्यांचा जे कंडिशन असतं ते योग्य नसते, ते योग्य करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हे बघा, तुम्हाला प्रेमाचा सल्ला आहे. मागच्या वेळेस मे मध्ये ऍक्सिडेंट झाला, फ्रॅक्चर पेशंट 2-3 होते, त्यांच्याकडे पण तुम्ही फिरकले नाहीत परत. भयंकर तुमचं एसटी महामंडळाचा वेळकाढू धोरण आहे तुमचं. फुलपगारे साहेब, तुम्ही आता इथले इन्चार्ज आहात ना? बोलतो ना, इथले पॅसेंजर जर पेशंट हलवायचे असतील, प्रायव्हेटला लगेच खर्च करणार असेल तर हलवा, नाहीतर आम्ही इथनं पेशंट हलवून देणार नाही. सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल, नाहीतर तुम्हाला मनुष्यवधाचा गुन्हा तुमच्यावर दाखल करतो आम्ही. ही दुसरी केस आहे 3 महिन्यात 4 महिन्यात. काय चालू, तुम्ही जीवाशी खेळता का आमच्या लोकांच्या? एकाच घाटामध्ये एकाच एसटी महाडेपोच्या दोन ऍक्सिडेंट 4 महिन्यात होतात, याचा अर्थ काय? ड्रायव्हर तुमचा सरळ सांगतो स्टेअरिंग लॉक झाली म्हणजे तीच गाडी जर का राईटला पडली असती 200 फूट दरीत गेली असती. आरटीओचे इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय आम्ही पण गाडी सोडणार नाही, तुम्हाला सांगतोय. हा, भयंकर तुम्ही जीवाशी खेळताय आमच्या पब्लिकच्या. शाळेतली मुलं होती, तुमच्या लक्षात येते का? शाळेतली मुलं होती, उद्या देशाचं भविष्य येते. तीच गाडी जर राईट साईडला गेली असती तर किती केवढं नुकसान झालं असतं आमचं. तुम्हाला सांगतोय, जर का आमच्या पेशंटचं व्यवस्थित जर ट्रीटमेंट करणार असेल तर इथं हलवायचे, नाही तर मग सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल.